पैठण येथील रंगारहट्टी टाकी उभारल्यानंतरही पाणी मिळत नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार नागरिक. कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यानंतर जुन्या पैठणमधील पडलेल्या जुन्या तहसील कार्यालयाच्या जागेत पैठण आपेगाव विकास निधीतून जवळपास 8 लाख लिटर पाण्याची टाकी उभारण्यासाठी स्थानिक जीवन प्राधिकरणाने 4 ते 5 वर्षानंतर सुरुवात केली. टाकीच्या बांधकामासाठी गुत्तेदारांनी कधी काम बंद तर कधी सुरू अशी भूमिका घेतली. त्यामुळे चिडलेल्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी आंदोलने करावी लागली. पुरातत्व विभागाने टाकी बांधकामाबाबत काही प्रश्न उपस्थित केल्यानंतर माजी केंद्रीय मंत्री रावसाहेबजी दानवे व विद्यमान खासदार संदीपानजी भुमरे यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. शेवटी रडत पडत सन 2024च्या अखेरच्या सत्रात टाकीचे बांधकाम पूर्ण झाले खरे, पण जीवन प्राधिकरण व नगर परिषद पैठण यांच्यात समन्वय नसल्यामुळे टाकी हस्तांतर बाब लांबणीवर पडत चालली असल्यामुळे नागरिकात संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या अनेक वर्षात पैठणकरांना कधीच नियमित वेळेवर पाणी मिळत नाही. दररोज अवेळीच नळाद्वारे पाणी मिळते. रात्री उशिरा कधीही पाणी येते. त्यामुळे नळधारकांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी पैठण नगरीतील नागरिकांची अवस्था बनली आहे. मुख्याधिकारी संतोष आगळे हे खोटी नाटी उत्तरे देऊन वेळ मारून नेतात असा अनुभव आता जनतेला आला आहे. पैठणपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या नाथसागर तुडुंब भरलेला असताना टाकी भरून जनतेला पाणी पुरवठा होणे आवश्यक असताना तसे दिसून येत नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना समक्ष भेटून टाकी प्रकरणाची कथा सांगण्यासाठी पाणीपुरवठा कृती समितीचे एक शिष्टमंडळ लवकरच भेट घेणार असल्याचे समजले आहे. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.